विजेच्या ट्रान्सफॉर्मरवर दुरुस्तीचं काम करताना शॉक लागून महावितरणच्या कंत्राटी वायरमनचा मृत्यू झाला. गुरुवारी दुपारी शेळगी परिसरातील जवाहर नगरात ही घटना घडली आहे.
अविनाश मुळजे वय 45 असं या वायरमनचं नाव समोर आलं आहे. अविनाश मुळजे हे महावितरणच्या सोलापूर विभागात कंत्राटी वायरमन म्हणून कार्यरत होते. शेळगी परिसरातील जवाहर नगर येथील ट्रान्सफॉर्मरमध्ये बिघाड झाल्यानं त्याच्या दुरुस्तीसाठी ते वर चढून दुरुस्तीचं काम करत होते. अचानक त्यांना जोराचा शॉक बसला. वर चढून बसलेले अविनाश थेट खाली कोसळले. विजेचा शॉक आणि खाली पडल्यानं त्यांना गंभीर मार लागला. तातडीनं त्यांना जवळच असलेल्या हैदराबाद रोड परिसरातील खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेण्यात आलं. डॉक्टरांनी तात्काळ तपासणी सुरू केली, मात्र जोराचा शॉक आणि मार लागल्यानं त्यांचा उपचार सुरू करण्यापूर्वीच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. मृत अविनाश यांच्या पश्चात पत्नी, 3 मुली असा परिवार आहे. अविनाश मुळजे यांच्या साडूच्या मुलाचं रविवारी 24 डिसेंबर रोजी लग्न होतं. या निमित्तानं त्यांच्या घरातही उत्साहाचं वातावरण होतं. लग्नाला सहकुटुंब जाण्याचं प्लॅनिंगही त्यांनी आखलं होतं. मात्र गुरुवारचा दिवस अविनाश यांच्या दृष्टीनं काळ बनून आला आणि क्षणातच होत्याचं नव्हतं झालं.